सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 25 जुलै 2025 शुक्रवार, उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी भयंकर अतिवृष्टी होणार आहे. हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट काही जिल्ह्यांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात परिसरात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, मागील 2 दिवसांपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस चालू आहे. तसेच उद्याच्या दरम्यान राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच यामधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये उद्या आणि परवा म्हणजेच 25-26 जुलै रोजी मोठा वादळी पाऊस होणार आहे. मित्रांनो, या पावसामध्ये उद्याच्या वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच 25 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मोठा जोरदार पाऊस उद्या होणार आहे. तर सांगलीच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भात अंदाज पाहायचा झाला तर विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला उद्या म्हणजेच 25 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात 25, 26, 27 आणि 28 जुलै रोजी मोठा पाऊस होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात.
मोठी अतिवृष्टी होईल. या दरम्यान राज्यातील कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. मात्र 30 जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. 30 तारखेनंतर 4 दिवस राज्यात आपल्याला पावसाची उघाड पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.